अनेक लोकांना दर महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा त्यांचा पगार त्यांच्या खात्यात जमा होतो तेव्हाच आर्थिकदृष्ट्या सुरक्षित वाटतं. महिन्याच्या अखेरीस त्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणी येतात. त्यांचा पगार इतक्या लवकर कुठे गेला यामुळे ते गोंधळून जातात. हा पगार ते तो पगार या दरम्यानच्या कसरतींचा सामना करत जगण्यामुळे त्यांच्यावर ताण येऊ शकतो आणि तुमच्या आरोग्यावर देखील याचा परिणाम होऊ शकतो. मात्र यावर उपाय म्हणून तुम्ही थोडासा पूर्वविचार करून आणि चांगल्या पैशाच्या व्यवस्थापन पद्धतींनी स्वतःसाठी आर्थिक बफर तयार करून हे चक्र संपवू शकता. यासाठी नेमकं काय करायचं जाणून घेऊ सविस्तर. सुरुवातीला पाहूयात आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय. तर आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे सामान्यतः मासिक पगारावर अवलंबून न राहता तुमचं राहणीमान आणि खर्च भागवण्यासाठी पगाराव्यतिरिक्त पुरेसं उत्पन्न आणि मालमत्ता असणं. याचा अर्थ असा की तुम्ही सतत पैशांसाठी काम करण्याऐवजी तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करतात. बऱ्याच लोकांसाठी ही कल्पना दूरची वाटते, परंतु कियोसाकीचे शब्द ही कल्पना पुन्हा आवाक्यात आणतात. ते सुचवतात की हा प्रवास पैसे कसे काम करतात हे समजून घेण्यापासून हुशारीने कशी गुंतवणूक करावी आणि माहितीपूर्ण आर्थिक निर्णय कसे घ्यावेत यातून सुरू होतो. आता पाहूयात रॉबर्ट कियोसाकी नेमके कोण आहेत. रॉबर्ट टोरू कियोसाकी हे एक अमेरिकन व्यापारी, उद्योजक आणि लेखक आहेत, जे त्यांच्या रिच डॅड पुअर डॅड या वैयक्तिक आर्थिक सल्ल्याच्या पुस्तकासाठी ओळखले जातात. त्यांनी रिच डॅड कंपनीची स्थापना देखील केली होती, ज्यातून पुस्तकं आणि व्हिडिओंद्वारे वैयक्तिक आर्थिक आणि व्यवसाय शिक्षण प्रदान केले जात होते. मात्र या रिच ग्लोबल LLCने ज्याने 2012मध्ये दिवाळखोरीसाठी अर्ज दाखल केला होता. बरेच लोक ही पुस्तके वाचतात, व्हिडिओ पाहतात आणि सेमिनारमध्ये उपस्थित राहतात, परंतु कधीही पुढचं पाऊल उचलत नाहीत. कियोसाकीचं वाक्य आर्थिक स्वातंत्र्यासाठी काम करण्याचं ज्ञान प्रत्यक्षात आणण्याचं महत्त्व दर्शवतं. आर्थिक स्वातंत्र्य हे स्वप्न नाही, तर तो एक निर्णय आहे जो शिकण्यास आणि त्यासाठी काम करण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी ते पूर्णपणे साध्य करण्यायोग्य निर्णय आहे. आता पाहूयात रॉबर्ट कियोसाकी यांनी आर्थिक स्वातंत्र्यासाठी दिलेले काही महत्त्वाचे सल्ले नेमके कोणते. ते म्हणतात, भविष्याचा अंदाज घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भूतकाळाचा अभ्यास करणे किंवा भविष्यवाणी करणे. तुम्ही काम करा किंवा नका करू, मालमत्ता तुमच्या खिशात पैसे टाकत राहते आणि दायित्व तुमच्या खिशातून पैसे काढत राहतात. तुमच्या यशाचे आकार तुमच्या इच्छेच्या ताकदीवरून, तुमच्या स्वप्नाच्या आकारावरून आणि वाटेत तुम्ही निराशेला कसे तोंड देता यावरून मोजले जाते. सोन्याच्या किमतीत झालेली वाढ ही भांडवलशाहीला अडखळा असल्याचे लक्षण आहे. आपल्या सर्वांकडे असलेली सर्वात शक्तिमान संपत्ती म्हणजे आपलं मन. जर ते चांगलं प्रशिक्षित केलं तर ते प्रचंड संपत्ती निर्माण करू शकतं, असंही कियोसाकी म्हणतात. तर मंडळी, आर्थिक स्वातंत्र्य तसेच आर्थिक स्वातंत्र्यासाठीचे कियोसाकी यांचे हे सल्ले तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.